आजचा हा व्हिडिओ त्या प्रत्येक जीवांसाठी आहे ज्याच्या मनात एकच प्रश्न रात्रंदिवस घर करून बसला आहे. तो प्रश्न म्हणजे, माझाच का? मी कोणाचं वाईट केलं नाही, मी नेहमी नीतीने वागलो, स्वामींची सेवा केली, तरीही माझ्याच नशिबात हे दुःख का? आजूबाजूला पाहिलं तर अनीतीने वागणारी लोकं मजेत आहेत आणि स्वामींचे भक्त मात्र संकटात आहेत. जर तुम्ही आज अशा वळणावर उभे आहात जिथे तुमची श्रद्धा डगमगते, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. भक्त हो, समजून घ्या, जेव्हा तुम्ही बाजारात जाता आणि मातीचं मडकं विकत घेता तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही त्या मडक्याला बोटाने ठोकून पाहता का? कारण तुम्हाला खात्री करायची असते की ते मडकं कच्चं तर नाहीये ना? विचार करा, जर एका पन्नास रुपयाच्या मडक्यासाठी तुम्ही त्याची परीक्षा घेता, तर ज्या स्वामींना तुम्हाला मोक्ष द्यायचा आहे, ज्या स्वामींना तुम्हाला आयुष्यात सुख द्यायचं आहे, ते तुमची परीक्षा घेणार नाहीत का? तुमचं सध्याचं दुःख हे दुःख नाहीये, तो स्वामींचा ठोका आहे. ते चेक करतायत की माझं हे लेकरू संकटाच्या वेळी तुटून पडतंय की अजून मजबूत होतंय. अनेकदा लोक म्हणतात की मी खूप पूजा केली पण काही फळच नाही मिळालं. पण Swami Samarth म्हणतायत, अरे तू ज्याला शिक्षा समजतोयस ती खरं तर माझी तयारी आहे. सोन्याला दागिन्याचं रूप घेण्यासाठी आगीतून जावंच लागतं. जर सोन्याने तक्रार केली की मला चटके का बसतायत, तर ते कधीच गळ्यातला हार बनू शकणार नाही. ते फक्त एक मातीचा दगड राहील. आज तुमच्या आयुष्यात जे काही चाललंय, तो आर्थिक त्रास असेल, आजारपण असेल किंवा नातेसंबंधातील तणाव असेल, ही ती आग आहे आणि स्वामी तुम्हाला सोनं बनवतायत. पण हे सोपं नाही. मला माहीत आहे हे खूप कठीण आहे. जेव्हा आपल्याच माणसांकडून धोका मिळतो, जेव्हा कष्टाचे पैसे बुडतात, तेव्हा मन तुटतं. पण नेमकं याच वेळी स्वामी तुमची सबुरी पाहत असतात. स्वामी चरित्रात एक वाक्य आहे, भिऊ नकोस. आपण हे वाक्य फक्त वाचतो पण जगत नाही. भिऊ नकोस याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुझ्या आयुष्यात वादळ येईल, पण त्या वादळात तुला धरायला मी उभा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या संकटातून बाहेर कसं पडायचं आणि स्वामींची कृपा नक्की कशी मिळवायची. आता आपण समजून घेऊया की स्वामी हे का करतात. एक सुंदर उदाहरण आहे. एका कुंभाराकडे दोन मडकी होती. एक मडकं उन्हात सुकत होतं आणि दुसरं मडकं आगीच्या भट्टीत भाजलं जात होतं. जे मडकं आगीत होतं ते रडत होतं. ते म्हणालं, हे कुंभारा, तू खूप निष्ठुर आहेस. तू मला आगीत जाळतोयस, मला वेदना होतायत. बघ माझ्या भावाला, तो किती आरामात बाहेर सावलीत बसलाय. कुंभार हसला पण काही बोलला नाही. काही वेळाने ती प्रक्रिया पूर्ण झाली. कुंभाराने त्या दोन्ही मडक्यांना बाजारात विकायला नेलं. ज्या माणसाने ते कच्चं म्हणजे सावलीतलं मडकं विकत घेतलं, त्याने त्यात पाणी भरलं आणि काय झालं? पाच मिनिटात त्या मडक्याचा लगदा झाला.
ते फुटलं आणि मातीत मिळालं. पण जे मडकं आगीतून गेलं होतं, ज्यांनी वेदना सहन केल्या होत्या, ते टणक झालं होतं. त्यांनी वर्षानुवर्ष लोकांना थंड पाणी दिलं. भक्त हो, स्वामी हेच कुंभार आहेत. जे लोक आज आरामात आहेत, ज्यांना काहीच दुःख नाही, ते त्या कच्च्या मडक्यासारखे आहेत. आयुष्यातलं एखादं छोटं संकट आलं की ते कोलमडून पडतील. पण तुम्ही तुम्ही या संकटाच्या भट्टीत आहात. का? कारण स्वामी तुम्हाला असं तयार करतायत की उद्या कितीही मोठं दुःख आलं तरी तुम्ही तुटणार नाही. तुम्ही दुसऱ्यांना आधार द्याल. स्वामी समर्थांना जेव्हा जेव्हा भक्तांनी विचारलं की माझं नशीब का खराब आहे, तेव्हा स्वामींनी एकच उत्तर दिलं, अरे तुझे मागच्या जन्माचे कर्म मी जाळून टाकतोय. विचार करा, जर तुमच्या कपड्यावर खूप डाग पडले असतील तर ते धुण्यासाठी धोब्याला कपडा दगडावर आपटावाच लागतो. जर धोब्याने कपडा प्रेमाने कुरवाळला तर डाग निघतील का? नाही. तुमचं सध्याचं अपयश म्हणजे ती आपटणे आहे. स्वामी तुमचे कर्म साफ करतायत. म्हणून जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा रडू नका. आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला सांगा की माझी स्वच्छता चालू आहे, स्वामी मला साफ करतायत. ज्या दिवशी ही प्रक्रिया पूर्ण झाली त्या दिवशी तुमच्यासारखा तेजस्वी माणूस दुसरा कोणी नसेल. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं ठीक आहे, पण या त्रासातून बाहेर पडण्यासाठी मी आता काय करू? जर तुमची सहनशीलता संपली असेल तर स्वामी समर्थांनी दिलेला हा संकल्प उपाय ऐका. हा उपाय नाही, ही एक साधना आहे. तुम्हाला हा उपाय सलग अकरा दिवस करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करायची गरज नाही, फक्त तुमची श्रद्धा हवी. नियम एक, येत्या गुरुवारपासून हा उपाय सुरू करा. नियम दोन, रोज संध्याकाळी सात वाजता म्हणजे दिले लागण झाल्यावर स्वामींच्या फोटोसमोर एक तुपाचा दिवा लावा. नियम तीन, एक वाटेत थोडं पाणी ठेवा आणि त्यात अकरा तुळशीची पानं टाका आणि त्यानंतर डोळे मिटून तारक मंत्र म्हणायचा आहे. पण तो नुसता वाचायचा नाही. तारक मंत्राची एक ओळ आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जेव्हा तुम्ही ही ओळ म्हणाल तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या समस्येचा विचार करा आणि कल्पना करा की ती समस्या सुटली आहे. उदाहरणार्थ, जर कर्जाचं टेन्शन असेल तर कल्पना करा की तुमचं कर्ज फिटलं आहे आणि तुम्ही आनंदाने स्वामींच्या पाया पडत आहात. अकरा वेळा तारक मंत्राचा जप करा आणि जप झाल्यावर त्या वाटीतलं पाणी तीर्थ म्हणून घरातील सगळ्यांनी प्या आणि उरलेलं पाणी घरात शिंपडा. भक्त हो, अकरा दिवसात तुम्हाला असा अनुभव येईल की ज्या वाटा बंद होत्या त्या आपोआप उघडतील. जिथे जिथे तुम्हाला नकार मिळत होता तिथे होकार मिळेल. शेवटी फक्त एकच सांगेन, Swami Samarth कोणाचेच नाहीत आणि Swami Samarth सगळ्यांचे आहेत. ते कोणाचे नाहीत म्हणजे अहंकारी माणसाचे नाहीत आणि ते सगळ्यांचे आहेत म्हणजे शरण आलेल्या प्रत्येकाचे आहेत. तुम्ही आजपासून चिंता करणं सोडा. रोज रात्री झोपताना आपल्या मनावरचं ओझं स्वामींच्या पायांवर वाहा आणि म्हणा, स्वामी मी थकलोय, आता पुढचं तुम्ही बघा. ज्या क्षणी तुम्ही शरणागती पत्कराल त्या क्षणी चमत्कार घडायला सुरुवात होईल.
तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होवोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये मनापासून Shri Swami Samarth नक्की लिहा आणि ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा. Shri Swami Samarth.